आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज. अल्पवयीन मुलीस फूस लावणाऱ्या मुलास अटक. अतिग्रे, तालुका हातकणंगले. अल्पवयीन मुलीला मोटरसायकलवर बसवून कॉलेजचे कॅम्पस दाखवतो अशी फूस लावून शिवनेरी हॉटेल अतिग्रेमध्ये असलेल्या लॉजिंगमध्ये घेऊन जाऊन फिर्यादीचा मुलीचा हात आपल्या हातामध्ये घेऊन मुलीस मिठी मारण्याचा प्रयत्न केल्याने, तसेच मुलगी ही अल्पवयीन आहे हे माहीत असताना आरोपी शिवनेरी लॉजिंगचे मॅनेजर अनिकेत पाटील व शिवनेरी हॉटेल अतिग्रेचे मालक सुशील चौगले यांनी हॉटेलमध्ये प्रवेश दिल्याने अल्पवयीन मुलीने समक्ष हातकणंगले पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिलेली आहे. यावेळी गुन्हा रजिस्टर नंबर 173/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 137(2), 74(3)(5) सह बालकाचे लैंगिक अत्याचार अधिनियम 2012चे कलम 12 व 17 प्रमाणे फिर्यादी अल्पवयीन मुलगीने आरोपी नंबर 1 मोहम्मद अखिल शफीक सय्यद, वयवर्ष 18, व्यवसाय शिक्षण, राहणार पाण्याच्या टाकीजवळ लाटवडे, तालुका हातकणंगले. आरोपी नंबर 2 अनिकेत रवींद्र उत्तरेकर पाटील, वयवर्ष 25, व्यवसाय हॉटेल मॅनेजर, शिवनेरी हॉटेल अतिग्रे, राहणार आळते, तालुका हातकणंगले. आरोपी नंबर 3 सुशील सुरेश चौगले, वयवर्ष 36, हॉटेल मालक, शिवनेरी हॉटेल अतिग्रे, राहणार हालोंडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या तिघांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या आदेशान्वये पोलीस सब इन्स्पेक्टर शैलजा पाटील या करीत आहेत. प्रतिनिधी सागर जमने. सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.